नमस्कार मित्रांनो, अनेक लोक मला विचारतात, आपले मानसिक प्रॉब्लेम म्हणजे मानसिक विकार विना औषधाने बरे होऊ शकतात का? हो, नक्की बरे होऊ शकतात. कायमस्वरूपी मुळापासून नष्ट करता येतात. तुम्ही बरे होऊ शकता. तुमची भीती ही शंभर टक्के नाहीशी करता येते. सर्व प्रॉब्लेम, मानसिक विकार बरे होऊ शकतात. पहिल्या दुसऱ्या टप्प्यासाठी त्यासाठी कोणत्याही औषध गोळ्यांची काही आवश्यकता नसते. तर वेळीच उपचार न घेतल्यामुळे हा विकार खूप वाढत जातो, तिसऱ्या चौथ्या टप्प्यामध्ये पोहोचतो. त्यावेळेला मात्र औषधाशिवाय काही पर्याय नसतो, कारण आपल्या ब्रेनमध्ये खूप असे वेगवेगळे केमिकल्स वाढलेले असतात, त्या औषध गोळ्यानंच कंट्रोल करावे लागतात. त्यानंतर मात्र औषध गोळ्याबरोबरच माइंड पॉवर थेरपी घेतल्यास हा विकार लवकर बरा होण्यास मदत होते. आणि त्याचबरोबर निसर्ग उपचार पद्धतीमधील असे अनेक आज टेक्निक उपलब्ध आहेत की मानसिक विकार नष्ट करण्यासाठी ते खूप चांगली मदत करतात. त्यामधील मग सायकोलॉजिकल काउन्सिलिंग आहे, संमोहन थेरपी आहे, C B T, R E B T, मनातील भावभावना बदलणारे असे अनेक टेक्निक्स आज उपलब्ध आहेत. आणि सर्वात पॉवरफुल थेरपी म्हणजेच सर्व थेरपींचं कॉम्बिनेशन म्हणजेच माइंड पॉवर थेरपी, म्हणजेच मनाच्या शक्तीचा वापर करून आपण यावर कायमस्वरूपी प्रॉब्लेम मुक्त होऊ शकतो. आपली विश्वास प्रणाली हीच जीवनामध्ये व शरीरामध्ये बदल घडवून आणत असते आणि श्रद्धेमध्ये सकारात्मक बदल करणे हे अत्यंत आवश्यक असते. इतर उपचार हे वरवरच्या फांद्या कट केल्यासारखं आहे. मन व मनावर केलेले उपचार मात्र प्रॉब्लेम मुळापासून नष्ट करण्याचे उपाय असतात. विचार व श्रद्धा यावर उपचार केल्यास पुन्हा हा प्रॉब्लेम नंतर निर्माण होण्याची शक्यता अत्यंत कमी असते. आपलं जीवन सतत टेन्शनमध्ये, दुःखी, कष्टी यामध्ये जगत असतो आपण. त्यातून बाहेर पडून आनंदी जीवन जगणे हा तुमचा नैसर्गिक हक्क आहे आणि तुमच्या सर्व प्रॉब्लेममधून बरं करण्याची नक्की हमी आमची मनशक्ती केंद्र मधून मिळत असते. तुमच्या प्रॉब्लेम घालवला जातो, त्याचबरोबर तुमचं सहकार्य त्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. तुमच्यासाठी तुम्हाला आठवड्यातून एकदा किंवा दोन वेळा मनशक्ती केंद्रामध्ये येणं अत्यंत गरजेचं असतं. खूप लांबच्या लोकांसाठी मात्र प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण तीन ते पाच दिवसाचा आपण शिबिर घेत असतो, निवासी शिबिर घेत असतो. त्याचबरोबर काही लोक महिन्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा किंवा एकवीस दिवसातून एकदा सुद्धा येऊन ट्रीटमेंट घेत असतात. प्रत्येकाच्या अडीअडचणीनुसार वेळ कमी जास्त करता येते. आणि तुम्हाला सुद्धा ह्या मानसिक प्रॉब्लेम मुक्तीच्या बाबतीत आणि काही शंका, प्रश्न असतील तर अवश्य फोन लावून विचारा किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रश्न पाठवा. त्यावर नक्की व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्की पाठवलं जाईल. आणि तुमचे प्रॉब्लेम समजून घेण्यासाठी व त्यावरच्या असणारे उपाय याबद्दल माहिती देण्यासाठी तुम्ही Dr.Subhash Koshti या यूट्यूब चॅनलला मात्र अवश्य भेट द्या.
त्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी तुमच्या प्रॉब्लेमबद्दल माहिती असणारे अनेक व्हिडिओ आज उपलब्ध आहेत. आणि या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लवकर मिळण्यासाठी बेल आयकॉनला मात्र अवश्य प्रेस करा आणि ही माहिती मात्र गरजू व्यक्तींना व इतरांना माहिती जरूर पाठवा. त्यासाठी शेअर बटन हे मात्र प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार.